ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशनच्या वतीनं तमाशा साम्राज्ञी हिराबाई कांबळे यांचा बस्तवाड येथे सत्कार. तमाशा साम्राज्ञी हिराबाई कांबळे पाचेगावकर यांना महाराष्ट्र शासनाचा विठाबाई नारायणगाव जीवन गौरव पुरस्कार दोन हजार एकवीस जाहीर झाला आहे. त्यानिमित्त ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशनच्या वतीने श्रीमती हिराबाई कांबळे यांचा बस्तवाड येथे सत्कार करण्यात आला. महाराष्ट्राच्या पारंपरिक तमाशाचे आद्य प्रसारक तात्या सावळसकर यांच्यानंतर जयवंत सावळसकर सह शामराव पाचेगावकर यांचा पारंपरिक तमाशातील अनेक वगनाट्यात शामराव पाचेगावकर यांच्या पत्नी हिराबाई कांबळे बस्तवडेकर यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. गोड गळ्याच्या गायिका, चपळ नृत्यांगना म्हणून त्यांचा लौकिक होता. हिराबाई बस्तवडेकर यांनी राजा हरिश्चंद्र, चंद्रकेतू, मुबारक चंद्रमोहन, लाला पठाण, पाथर्डीचे राजे, कहाणी स सत्यवाची, पुनर्जन्माची माहिती, जिवंत मुलगी अशा अनेक वगनाट्यातून प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. सर्व वगांच्या टाक्या त्या स्वतःच्या पहाडी आवाजात गात होत्या. पती शामराव पाचेगावकर यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला, परंतु हिराबाई यांनी धीर सोडला नाही. त्यांनी मुलगा जयसिंग, मुली लता आणि लंका यांना पारंपरिक लोककलेचं शिक्षण आपल्या पदराच्या छायेत दिले. पुन्हा नव्याने लता लंका पाचेगावकर या नावाने फड उभा राहिला. जयसिंग यांनी सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. उत्तम संघटक आणि वादक मुरलीधर शिंदे यांनी फडाचे व्यवस्थापन सांभाळले. फडाने महाराष्ट्रात लोककलेचे पारंपरिक झेंडा रोवला आहे. आज हिराबाई बस्तवाडकर वृद्ध झालेल्या असल्या तरी मुलांच्या कष्टातून त्यांची कला आणि स्टेज अभिमानाने गाजत आहे. हिराबाईच्या थरथरत्या हातातून घुंगरांचा आवाज जाणवतो आहे. शासनाच्या पुरस्काराने लोककलावंतांना नवे बळ मिळाले आहे. ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशनने केलेल्या सत्कार प्रसंगी संस्थेचे राज्याध्यक्ष प्राचार्य डॉक्टर बाबा बोराडे, सचिव दिपक ढवळे, अध्यक्ष विजयकुमार पोद्दार, विधी सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब वाघमोडे, ज्येष्ठ सदस्य नित्यानंद कुंभार तसेच लता लंकाताई जयसिंग कांबळे उपस्थित होते.